तुम्हाला पण तुमचे फोटो एकदम भन्नाट स्टाईलमध्ये इंस्टाग्राम स्टोरीला लावायचेत तर तुम्हाला हे फीचर माहितीच असेल. काय कोणतं फीचर? दोन मिनिटात सांगतो. आता तुम्ही तुमचे साधे आणि सिंपल फोटो इंस्टाग्राम स्टोरीला ठेवणार नाहीत, कारण इंस्टाग्रामचे नवीन फीचर सगळ्यात भारी आहे. सध्या सगळीकडे ए आयचा बोलबाला आहे. त्याची ए आयने आता इंस्टाग्राममध्ये उडी घेतली. तुमच्या साध्या सिंपल फोटोला एकदम स्टायलिश बनवण्याचे इंस्टाग्रामने ठरवलं आणि रिस्टाईल नावाचं फीचर आणलं. ते वर्क कसं करतं लगेच पाहूया. सर्वात आधी तुम्हाला इंस्टाग्राम ओपन करून स्टोरी सेक्शनला तुमच्या आवडीचा फोटो घ्यायचा. तिथे उजव्या कोपऱ्यात तीन डॉटवर क्लिक करून रिस्टाईल हा ऑप्शन निवडायचा. मग खाली तुम्हाला ॲड, रिमूव्ह, चेंज असे ऑप्शन दिसतील. तुम्हाला तुमच्या फोटोमध्ये काही ऑब्जेक्ट ॲड करायचा असल्यास ॲडवर क्लिक करून तुम्हाला हव्या त्या ऑब्जेक्टचा प्रॉम्प्ट टाका, तेही एकदम सोप्या भाषेत. तसंच तुमच्या फोटोमध्ये जो ऑब्जेक्ट नको आहे तो रिमूव्ह करण्याचा प्रॉम्प्ट टाका. आणि शेवटचं पण माझ्या आवडीचं चेंज म्हणून इथे तुम्ही तुमच्या फोटोचा बॅकग्राऊंड चेंज करू शकता, ते एकदम परफेक्ट. आणि एवढंच नाही तर तुमचे कपडे सुद्धा तुम्ही चेंज करू शकता. कसं आहे, भारी ना एकदम. मग आत्तापासूनच बोरिंग फोटो स्टोरीला ठेवणं बंद करा आणि या फीचरचा वापर करून एकदम युनिक आणि भन्नाट फोटो स्टोरीला ठेवणं चालू करा. आणि अशाच टेकी माहितीसाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.